धावली शिवलिंग शिवाचार्य माऊली माऊली गुरुराज माऊली.
पार्वती हर हर महादेव. सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव. शिवाय नमः ओम नमः शिवाय. शिवाय नमः ओम नमः शिवाय. शिवाय नमः ओम नमः शिवाय. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. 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 सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की. महात्मा बसवेश्वर मज्जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज की. संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज वैराग्यनिधि अक्का महादेवी माता की. त्रैलोक्य संपदाल्लेख समल्लेखन वित्ते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परं शिव.
वागर्थ विव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू पावन परिसरामध्ये अखंड नामयज्ञ सोहळा आपण साजरी करत आहोत आणि प्रप्रथम धोडापूर या नगरी, धोडापूर म्हणजे काय? दोड्डपूर. दोड्ड म्हणजे मोठा, हा मोठा पूर, पूर म्हणजे ऊर, मोठा गाव. मराठीमध्ये म्हणजे मोठा गाव. गाव छोटा असताना सुद्धा मोठा गाव म्हणण्याचं काय कारण असेल? या ठिकाणी असणारे भक्तांच्या मन मोठा असल्यामुळं मोठा गाव असं म्हटलं. गाव मोठं पाहिजे की मन मोठं पाहिजे? मन मोठं पाहिजे, म्हणून धोडापूर. तर या धोडापूर या नगरी बघा, तुमचा भाव मोठा आहे, मन मोठा आहे, भक्ती मोठा आहे, म्हणून या ठिकाणी असणे असणारा महादेव बी मोठा, नंदी बी मोठा, सगळे मोठे मोठे. तर या परिसरामध्ये या शंभूच्या सानिध्यात पहिल्यांदा प्रवचन करण्याचा संधी आम्हाला या ठिकाणी प्राप्त होत आहे. गावामध्ये मी प्रवचन केलं, तिथं सप्ताह तिथं करत होते, टेंट वगैरे घालून तिथं आमचं प्रवचन झालं होतं. तर आज इथं तिथलापेक्षा पॉवर इथं का आहे म्हटलं तर या ठिकाणी महादेव सोबत आहे, नंदी सोबत आहे, आणि त्याच्या अतिरिक्त नंदीला महादेवाला प्रेम करणारे आमच्या सोबत आहे, म्हणून या ठिकाणी आपला भाव भरून येतो. वेळ कमी आहे तरी सुद्धा म्हटलं ना, गोष्ट लहान राहावं परंतु महान राहावं.
दोन दोन तास प्रवचन करण्यामध्ये काही मतलब नाही. दोन सेकंड दोन मिनिटात प्रवचन होऊन जायला पाहिजे. तर तसं प्रवचन आमच्या जीवनाला परिवर्तन व्हायला पाहिजे. असे काही गोष्टी खंडीभर ऐकून मतलब नाही. म्हणून बाराव्या शतकामध्ये कितीतरी संत होते. ऐकू लागले का सगळे? आपले माईक सिस्टम वाले भारी आहे आपल्या बन्नाळीचे. हा. इतकं सुंदर त्यांच्या पुरा नजर, त्यांच्या पुरा मन या सिस्टम मध्येच त्यांच्या राहते, कुठं कमी जास्त होऊ नये. हा? असा सिस्टम लावलं प्रवचन सोडूच वाटत नाही बघा. लक्षात आलं का? अशा काही ठिकाणी असते प्रवचनच करू वाटत नाही, सिस्टम त्या प्रकारची असते. म्हणून तुम्हाला बोलत होतो, बाराव्या शतकात तुमच्यासारखे भक्ती करणारे भक्तगण किती होते म्हणजे एक लाख शहाण्णव हजार लोक भक्ती दररोज सत्संग करणारे होते. किती? एक लाख शहाण्णव हजार. ज्या प्रकारे सात दिवस अखंड शिवनाम सप्ताहामध्ये सकाळी प्रसाद, दुपारी प्रसाद, संध्याकाळी प्रसाद व्यवस्था या ठिकाणी करू लागले ना. आता हवजीराव आम्हाला दोन प्रकारच्या भंडारे या ठिकाणी त्यांनी करू लागले. लक्षात घ्या, एक प्रकारा भंडारा नाही, दोन प्रकार. एक भंडारा आहे आमच्या प्रवचनाच्या नंतर. आता एक भंडारा आहे, आता सध्या मी तुम्हाला देऊ लागलो प्रसाद, तुम्हाला प्रसाद देऊ लागलो. एक प्रसाद मुखाना ग्रहण करायचा राहते, एक प्रसाद कानानं ग्रहण करायचा. कान बी खाते. काय आता कोणतं खावलेले? आता डोळा खावलेले आणि कान बी खावलेले. डोळा मला खावलेले, कान माझा शब्द खावलेले. लक्षात आलं का? डोळा बी खाते म्हणे, रूप खाते, कान शब्द खाते.
परंतु खावावं, खाल्लं तरच काय भरते? पोट भरते. अन्न खाल्लं तर बी पोट भरते, कानानं खाल्लं तर बी पोट भरते. हरपले तान भूक, तान बी भागून जाते आणि भूक बी भागून जाते. काय बोलले तू, भूक लागला नाही, तान लागला नाही, अशा प्रकारच्या बोलावं. ऐसा वाणी बोलिये मनवा शीतल हुए, औरन को शीतल करे आपो आपन होए. नुडिदरे मुत्तिನ हारದಂತಿರಬೇಕು. असा वाणी बोलावं मोत्यासारखं. वाणी ऐसा बोले, कान लावून ऐकावं, असं बोलावं. परंतु कधी कधी असं होऊ शकते, चार माणसं बसलेले राहतात, बोलायला सुरू करतात, ह्याच ह्याला बोलू दे ना, त्याला बी बोलू दे ना, ह्याला आता थोडं गप बस रे, थोडं गप बस रे म्हणून म्हणावं लागते समोरच्या माणसाला. अजून काही लोक बोलतात, सगळ्याला गप बसा म्हणावं, थोडा गप. आता म्हणले बघा ते लोक, तुम्ही म्हणाले की नाही थोडं गप बसा गप बसा, कारण ऐकू येऊ दे, ऐकू दे आम्हाला, दोन शब्द ऐकू दे, शांत बसा. शांतीच्या गोष्टी शांत बसून श्रवण करावं लागतं. लक्षात आलं का? त्या प्रकारे दोन प्रकारच्या प्रसाद या ठिकाणी आपण खातो आणि दोन भंडार हावगीराव यांच्याकडून तुम्हाला मिळू लागलं. आता नंतर होणारा भंडार त्यांच्याकडूनच आहे. आज कुठल्याही परिस्थिती आप्पा गुरुमाऊली तुम्ही यायलाच पाहिजे म्हणून मला सुद्धा या ठिकाणी बोलवलं. हे अनुभवाचा स्वयंपाक आहे आणि ते अन्नाचा स्वयंपाक आहे. हे जे स्वयंपाक आपण तुम्ही खाऊ लागलात, हे काय म्हणतात, हे जो प्रसाद तुम्ही जे स्वीकार करत आहात ना, याचं किंमत करता येत नाही या प्रसादाचा. आणि त्या प्रसादाचं काय, अन्नेन क्षणिक तृप्ती. हागीराव आज प्रसाद देऊ लागले असं म्हणून तुम्ही आज सांगता, उद्या कोणी सांगत नाही. फक्त एक दिवसापुरतं भारी झाले भारी झाले म्हणतो, दुसऱ्या दिवशी विसरून जातो. परंतु आज माझ्याकडून तुम्ही जे ऐकलात, तुम्ही बराच दिवस तुम्हाला लागलेले जो शब्द आहे, तुमच्या अंतःकरणामध्ये पोहोचलेले जे शब्द आहे, तुम्हाला आठवण करून देते. आप्पा असं सांगत होते, बापरे तसं करू नये म्हणून वेळोवेळी वेळोवेळी आठवण करून देणारा प्रसाद म्हणजे गुरुप्रसादाची थोरी. महिमा असे श्रेष्ठ भारी, भारी थोरी. ऐकलीस की नाही? भारी, तू बी भारी, हा? लय भारी. हा? थोरी, भारी बी आहे, थोरी बी आहे. कारण यावत जीवनचे विद्यया, जीवन पर्यंत आपण ते शब्द विसरू शकत नाही. जाग्रत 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 म्हणून शब्द सांगत असते. म्हणून हे महान दान आहे, तो अन्नदान आहे, हे महान दान आहे. म्हणून दोन प्रकारच्या प्रसाद तुम्हाला या ठिकाणी मिळू लागलं तर हिला बी भाग्य लागते. त्यांच्या मनात महाराजांना बोलावं म्हणून तुम्ही बी सांगितलं नाही, कोणी सांगितले नाही. महाराजांना बोलावं म्हणून कोण सांगितले त्याला? साक्षात महादेव सांगितले, दुसरं कोणीच सांगितलं नाही. माझा लेकर एवढा माझ्यासाठी तळमळ करू लागले, महाराजांना बोलीव असं म्हणून एक भाव तयार होते. ते भाव तयार होऊन या सप्ताहाचा प्रतिफळ म्हणजे प्रवचन. आमचं मेहनतीचं फळ म्हणजे प्रवचन आहे. गाडीवर येता येता मी म्हंटल, काय होत कीर्तनला वेळ होती की कीर्तन होते, माझं काय प्रवचन तेवढं काय विशेष. अरे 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 आप्पा तसं म्हणू नका, तुमचं बी प्रवचन फार आम्हाला आवश्यक आहे. काय नाव तुमचं? मारुतीराव म्हणाले, आप्पा तसं कसं जमते हो, तुमचं प्रवचन आम्हाला थोडं उशीर होते की जेवायला काय, दररोज जेवण आहे, सकाळी जेवण, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, रात्री जेवण. हा बाबा बाबा काय जेवायचं, काय मरेपर्यंत जेवायचं जेवायचं. ज्या दिवशी डॉक्टर नको म्हणला त्या दिवशीच बंद, हा तोपर्यंत चालूच आहे.
लक्षात आलं का? म्हणून थोडा वेळ झाला तर हरकत नाही माय, ऐकून घ्या, दोन शब्द झालं, मी जास्त काही सांगत नाही, तुमच्यापेक्षा घाई मला आहे. असो, तेवढं लांबून आले बघा, हा मुधोळून आले माताजी. एवढं भावना, एवढा भक्ती, एवढं सजून ठेवले होते परवा त्या घरामध्ये पाऊल ठेवायला जागा नाही, तेवढं छान सजून ठेवले होते माय मुधोळ. वाट बघून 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 माऊली रात्रीपासून चालूच, दिवसभर चालूच. म्हणजे एक भाव आहे, भाव तिथं देव आहे. आणि हे भाव निर्माण करण्याकरता काहीतरी देवर भाव निर्माण निर्माण करतो म्हटलं तर शक्य नाही, तिथं काहीच लागणार नाही भाव निर्माण करण्याकरता. भाव प्रधान आहे. यद्भावम तद्भवती, शुद्ध भाव ज्यांचा देव अंकित तयाचा. त्या प्रकारे आज तुम्हाला सांगत होते एक लाख शहाण्णव हजार भक्तगण त्या ठिकाणी डेली सकाळी संध्याकाळी दुपारी प्रसादाचा व्यवस्था त्या ठिकाणी अण्णा बसवण्णा केलेले होते. दररोज सत्संग रात्री व्हायचं. तर त्या ठिकाणी अनुभवी संत होते, काही कमी नव्हते. अण्णा बसवण्णा, चन्न बसवण्णा, सिद्धरामण्णा, अल्ल महाप्रभू हे पोहोचलेले संत, साधा नाही, भारी अनुभवी, साक्षात्कार करून घेतलेले, दररोज त्या देवाला अनुभूती घेणारे संत. त्याच्यात माय ए इथं ऐका, काय नाव तुझं? मीना. पाण्यात राहो, इथं कशाला आलीस? मीना कुठं राहते? वीणा. बरं बरं, असं केले. मीना नाही हो अप्पा, वीणा. बघा थोडस चुकले की किती होते. कुठं आहे वीणा? तिथं आहे बघा. ते वीणाचं बी नाद आहे, तुझं बी नादच आहे. हा खन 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 वाजायले नाव असं. तर त्यामध्ये एवढा लहानस चौदा वर्षाच्या लेकरू अक्का महादेवी अल्ला महाप्रभू अस्सी नव्वद वयाचे अल्ला महाप्रभू. अण्णा बसवण्णा तीस पस्तीस वयाचे. उमर, वय म्हणजे उमर ना. चन्न बसवण्णा वीस वर्षाचे, सिद्धरामण्णा तीस वर्षाचे. सर्वात लहान कोण होते? अक्का महादेवी. महादेवी लहान होते, चौदा वर्ष. काय म्हणतात? शब्दाला किती महत्व असते लक्षात ठेवा. हे अल्ला महाप्रभू म्हणतो. काही काही गोष्टी विचारल्यानंतर, समर्पक उत्तर दिल्यानंतर अल्ला महाप्रभू म्हणतात, महादेवी लहान नाही, महादेवी महान आहे. अक्का म्हणजे अक्का तंगी, तंगी म्हणजे लहान, अक्का म्हणजे मोठे, अक्का आणि तंगी बहीण, छोटी बहीण, मोठी बहीण. आणि तुमच्या मराठीमध्ये छोट आणि मोठं आहे, परंतु तसं कन्नडमध्ये नाही, तंगी अक्का. कन्नड येते की नाही कोण कोणाला? तंगी अक्का, अक्का म्हणजे मोठी, तंगी म्हणजे छोटी. हे छोटी बहीण वीणा, मीना मोठी बहीण, वीणा छोटी बहीण. त्या प्रकारे ऐका इकडं, अक्का म्हणजे भाऊ, बहीण, भाऊ, भावापेक्षा थोडा मोठा असलेले, म्हणजे पहिला जन्म जे घेतले ना, मुलगी होत, मुलीच्या नंतर एक मुलगा, आणि मुलगा झाल्यानंतर त्या मुलाच्या बहीण, त्याला काय म्हणतात? तर तो भाऊ काय म्हणतो? अक्का. हे कोण होते रे तुला? आमच्या अक्का आहे अप्पा, आमच्या अक्का आहे. म्हणजे नम अक्खर री इवरू नम अक्खर. मग इವ್ರು ಯಾರು? ನಮ್ಮ ತಂಗಿಯರ. ತಂಗಿ म्हणजे माझ्यापेक्षा छोटी लहान आहे, अक्का म्हणजे माझ्यापेक्षा पहिले मोठी बहीण आहे. असं लक्षात आलं ना तुम्हाला? तसं सर्वात लहान असलेले अक्का महादेवीला अल्ला महाप्रभू काय म्हणतात? पहिले महादेवी महादेवी म्हणत होते त्यांच्या नाव. अक्का महादेवी तुला नमस्कार करतो, नमो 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 म्हणून नमस्कार केले. कोणाला?
ते छोटी असलेले लेकराला नमस्कार करतो मोठे महाराज, अहमदपूरचे आप्पासारखे मोठे महाराज, शंभर जवळजवळ गाठलेले महाराज त्या छोटी लेकराला नमस्कार करतात. कशा करता? तुमच्या शब्दामध्ये तेवढं ताकद आहे, तुमच्या शब्दामध्ये तेवढं ताकद आहे. आम्ही पाच बोललेले नाही, बसवण्णा चार बोललेले नाही, चन्न बसवण्णा तीन बोललेले नाही, सिद्धरामांना दोन बोललेले नाही. अक्का फक्त तू एक बोललेले शब्द तेवढा मान. अक्कान वचन निर्वचन, एकच वेळ बोलायचं, हजार बोलायचं नाही. तेवढं शब्दाला तेवढा ताकद होती. म्हणून त्या बसव कल्याण नगराच्या शोभा वाढविले अनेक संत मंथन करत होते. त्या प्रकारे अखंड शिवनाम सप्ताहामध्ये आपण सात दिवस सातत्याने आपण काय करत आहोत, या ठिकाणी चिंतन मंथन करत आहोत. या ठिकाणी परिवर्तन व्हायला पाहिजे म्हणून प्रवचन आहे, परिवर्तनासाठी प्रवचन आहे. शंभो महादेवांच्या भक्ती निर्माण व्हावा म्हणून प्रवचन आहे. आईच्या प्रती श्रद्धा निर्माण व्हावे, वडिलांच्या प्रती श्रद्धा निर्माण व्हावे, गुरुमाऊलीच्या प्रती श्रद्धा निर्माण व्हावे आणि शंभूच्या प्रती श्रद्धा निर्माण व्हावे म्हणून प्रवचन आहे. आता त्या श्रद्धा म्हणजे प्रेम आहे, प्रेम म्हणजे भक्ती आहे, दुसरं काही नाही. वेगळं वेगळं शब्द असलं तरी सुद्धा एकच आहे, फक्त प्रेम. अंकित तयाचा, प्रेमाच्या पोटी सगळे लोक एकत्रित येतात. त्यासाठी प्रेम कमी होऊ लागले म्हणून घरामध्ये शांती नाही. अशा प्रकारच्या सुखशांती समाधान निर्माण होण्याकरता या ठिकाणी अखंड नामयज्ञ सोहळा प्रतिवर्ष आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. एक भव्य या ठिकाणी मंदिर उभा करून सगुण स्वरूप दृष्टीने पाहिले तेणे झाले माझे समाधान म्हटल्याप्रमाणे या डोळा भरून बघण्याकरता एवढा भव्य महादेव या ठिकाणी आम्ही विराजमान केलोत, नंदीला विराजमान केलोत आणि आमचा भक्ती सुद्धा भव्य व्हावे.
आणि अशा प्रकारच्या शक्ती गुरुमाऊली तुम्हाला प्रदान करावं. आता तुम्हाला प्रसादाचा वेळ आहे, जास्त न सांगता आम्हाला या ठिकाणी बोलावून घेऊन एक सुंदर सेवा केलेले हावगीराव आणि तुम्हा सर्व भक्तांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, यशस्वी गुरुमाऊलीची कृपा आशीर्वाद निरंतर लाभो. सांब जय नमः पार्वते. हर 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 हर. जे हात वर करणार नाही लंगड होणार आहे. हर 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 हर. महादेव म्हणणार नाही ते मुक होणार आहे. हर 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 हर. किती हुशार आहे बघा तुम्ही. बोललेले शब्द बाहेर निघते, नाहीतर निघणार. ठीक.
राजा मन्मथ स्वामी महाराजा,
वेदांताचे सार
मुखी पेरिले बीज, आरती शिवराजा.
समाधी मास्थळी
सर्प व्याघ्रांची जाळी,
निर्वैर स्वापदे हो
समदृष्टीने न्याळी, आरती शिवराजा.
शिवभक्ती लोप झाले,
विश्व शिवमय केले,
ग्रंथा परमरहस्य
गुर प्रकट केले,
आरती शिवराजा. अभंग निरूपण
अनुभविले ज्ञान,
आनंद शिवदास सर्व शुभ कल्याण, आरती कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि.
शिवराजा.
कर्पूरदीपं प्रदर्शयामि. यज्ञेन यज्ञमेजन्त देवातानि धर्माणि प्रथमानि सन्नति अनाकं महिमानस्य सन्ति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा. सांब जय नमः पार्वती शिव हर हर
महादेव. सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की, मल्लिकार्जुन भगवान की.
कृपया जागा.